बजरंग दल आणि शिवसेना शिंदे गट व कळमेश्वर पोलीस यांच्या सहाय्याने कत्तलखान्यात जाणाऱ्या जनावरांचे वाचवले प्राण. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रविवारला कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे गुप्त माहितीनुसार सावनेर खाप्यावरून कत्तलखान्यात जाणारी जनावरे ही धापेवाडा येथून मोहपामधून वर्धा नागपूर कत्तलखान्यात कापण्यासाठी नेण्यात येत होती. हा प्रकार गेल्या काही वर्षांपासून चालत आहे. काल पार्टी मंगळवारी दिवशी पाटण सावंगी ब्रह्मपुरी सिल्लोरी धापेवाडा मडा सावंगी पिंपळा मार्गे मोहपाला येतात व बुधवारी या दिवशी बाजार चिठ्ठी काढून ती कत्तलखान्यात नागपूर वर्धा येथून गाडी भरून निघतात. या गोष्टीकडे प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष आहे. कितीतरी जनावरांचा जीव घेणे गेल्या काही वर्षांपासून चालतच आहे. या सर्व गोष्टीकडे बजरंग दल, शिवसेना शिंदे गट व पोलीस प्रशासन यांनी काळजीने लक्ष द्यावे ही मागणी जनतेने केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.